अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण आपलं जे आहे ते नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत आहे. तर खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न होते, दादा गुरुचरित्र वाचनाची पद्धत काय, वाचण्याची पद्धत काय आहे? आमच्या घरात लहान लहान मुलं आहे, तर गुरुचरित्र वाचन करताना मध्ये उठलं तर चालेल का? आम्ही काही काही जण म्हणतात दादा आम्ही भाड्याच्या खोलीत राहतो, मग गुरुचरित्र पारायण केलं तर चालेल का? या सगळ्या गोष्टीचे तुमच्या मनातले प्रश्न आहेत, त्याचा मी आज उत्तर द्यायचा प्रयत्न करतो जसं जमेल तसं. आणि याचे जे व्हिडिओ आहे ते आपण कंटिन्यू करणार आहे. आणि तुमच्या मनामध्ये पण अजून काही प्रश्न असेल तर मला तुम्ही टाईप करून पाठवू शकता. तर सगळ्यात पहिले गुरुचरित्र वाचण्याची पद्धत. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. महिला पण गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण आहे हे सगळेजण करू शकता. महिलांनी जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही दिंडोरी गुरुचरित्र आहे ते वाचावं, मोठं गुरुचरित्र वाचू नये. गुरुचरित्र वाचताना मनातली पहिले भीती दूर करा. सगळ्यात पहिले मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, पण नियम पाळून गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. सकाळच्या वेळेस जर गुरुचरित्र पारायण आपण जर केलं तर त्याच्यामध्ये खूप एनर्जी असते. सकाळी फ्रेश माइंड असतो आपला, जास्त ताण नसतो. आणि गुरुचरित्र वाचण्याची पद्धत, गुरुचरित्र कधीही मोठ्याने वाचावं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचू नये, नुसते बोट फिरवू नये, डोळ्यांनी गुरुचरित्र वाचू नये, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, फ्री माइंड वाचायचं. गुरुचरित्र वाचन चालू असताना आपला दिव्याकडे आपलं लक्ष पाहिजे. गुरुचरित्र चालू असताना धूप दीप चालू पाहिजे. आणि जेव्हा आपण गुरुचरित्र वाचन करतो तेव्हा एक आसन दत्त महाराजांना बसायला ठेवायचं आपल्या बाजूला, फोटोच्या बाजूला एक आसन ठेवायचं, तिथं रांगोळी काढायची. दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतात, शंभर टक्के येत असतात. फक्त मनामध्ये आपली इच्छा पाहिजे. जसं दिवाळीच्या सणाला दत्त महाराज ज्यांचे भक्त होते, आठ भक्त सात भक्त होते, त्यांच्या प्रत्येकाच्या घरी गेले, तसे प्रत्येकाच्या घरामध्ये दत्त महाराज गुरुचरित्र पारायण ऐकण्याला येतील, आपली इच्छा पाहिजे. परत ज्यांचं घर रेंटने असेल, भाड्याने असेल ते करू शकता का? शंभर टक्के करू शकता. तुम्ही पैसे देताय, तुम्ही राहताय, तर शंभर टक्के तुम्ही पारायण करू शकता. खूप जण म्हणता मग दादा गुरुचरित्र पारायण करताना आपण जे अध्याय वाचतो त्याला थूक नाही लावायची. काही काही जण पान पलटता ना, असं नाही करायचं. एक वाटीमध्ये पाणी घ्या, पाणी घेऊन करा. पेज आपण पलटतो हे नाही लावायचं. पेज आहे पाण्यामध्ये करा, पाण्यामध्ये पेज पलटायची. गुरुचरित्र वाचन खूप जण अशी सवय असते हात टेकवायची खाली, जमिनीला असे हात टेकवता बसता, तसं नाही करायचं. एक स्थिर बसायचं. ज्यांना खाली गुरुचरित्र बसून वाचता येत नसेल त्यांनी खुर्चीवर बसून पण गुरुचरित्र पारायण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, वाचा बिंदास, काहीच प्रॉब्लेम नाही. स्टूलवर ठेवा पोथी, वाचा.
परत गुरुचरित्र पारायण करताना खूप जण म्हणतात, दादा आमचे लहान लहान मुलं आहेत, मग गुरुचरित्र पारायण करताना आम्ही मध्ये उठलं तर चालेल का? गुरुचरित्र पारायणला तुम्ही जर शक्यतो करून सकाळी जर पारायणला बसले तर काही प्रॉब्लेम नाही. मध्ये उठले लहान मुलामध्ये असेल तर उठू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत बसायचं महाराजांची क्षमा मागून. बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्या वेळेमध्ये गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. शक्यतो करून सकाळच्या वेळेस म्हणजे सकाळच्या वेळेसच पारायण कंप्लीट करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला दहा वाजता अकरा वाजता वाचायची वेळ येणार नाही. मॉर्निंगलाच वाचून घ्यायचं, चार वाजता पाच वाजता वाचून घ्यायचं, मोकळं होऊन जायचं. जे ऑफिसला जातात त्यांनी गुरुचरित्र पारायण कसं करायचं? जे ऑफिसला जातात त्यांनी सकाळच्या वेळेस गुरुचरित्र पारायण वाचून घ्यायचं आणि नंतर आपापले काम करायचे. पायामध्ये चामड्याची चप्पल असेल, हे चामडं आहे, त्यात आजकाल ओरिजिनल चामड कुठं भेटतच नाही. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी आहेत, तुम्ही बूट असेल नॉर्मल असेल तुम्ही घालू शकता विदाऊट चामडं. त्यामध्ये ह्या सात दिवसामध्ये गुरुचरित्र पारायणामध्ये या काळामध्ये मौनव्रत धारण करायचं, कोणाशी अति बोलायचं नाही, वादविवाद टाळायचे, घरामध्ये थोडी शांतता ठेवायची, कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही या गुरुचरित्र पारायण काळामध्ये. आपली बॉटल आपली घेऊन जायची, आपल्याला बाहेर बाहेर खायचं नाही, परांना खायचं नाही. ह्या काळामध्ये आपलं मन स्थिर ठेवायचं आपल्याला. आणि जेवढं नामस्मरण नामस्मरण करता येईल, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हे नामस्मरण जास्त करायचं. दोन टाइम आरती करायची, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम आरती करावी. आणि गुरुचरित्र वाचन करताना आपण मध्ये मध्ये साखर पण खाऊ शकता. खडी साखर आहे, एक अध्याय झाला खडी साखर खायची, एक अध्याय झाला खडी साखर खायची खायची. त्याच्याने काय होईल, आपलं तोंड आहे ते गोड पडेल, गोड पडेल आणि आपल्याला वाचताना व्यवस्थित वाचता येईल. प्रत्येक अध्याय प्रत्येक ओळ ही खूप ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. ह्या सात दिवसामध्ये आपल्याला वाटतं आपण आता दुसऱ्या कुठतरी आलेले आपल्याला असं वाटतं, एवढा भास आणि एवढा आनंद असतो. हे वाचन करताना मन शांत ठेवायला पाहिजे, गडबडीत वाचन नाही करायचं. हे झाल्यानंतर महिलांनी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार असेल, साडी असेल, कुंकू असेल, हळद कुंकू असेल, हातामध्ये बांगड्या असेल, हिंदू संस्कृतीनुसार आपले पेहराव असावा. पुरुषांना धोतर असेल, सवळ असेल, जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचू नका, टी शर्ट घालून जीन्स वाचू नका, कपड्यावर गुरुचरित्र वाचू नका, असं करू नका. माझं स्पष्ट मत आहे, त्यापेक्षा वाचू नका. तुम्ही करायचं असेल तर चांगलं करा, नाही तर करू नका. परत घरी जर गुरुचरित्र पारायण जर केलं तर घरामध्ये जे किती दोष असेल आपले ते सगळे दोष निघून जातात, त्यामुळे काळजी करायची नाही.
परत आपण हे गुरुचरित्र दोन टाइम आरती करायची. आता खूप जण म्हणणार दादा मग जेवण काय करायचं आम्ही, तर काय करायचं, महाराजांना आपण कांदा लसूण नाही खायचा त्या सात आठ दिवसामध्ये, कांदा लसूण नाही, कांदा लसूण मसाला पण नाही खायचा भाजीमध्ये, मॅगी मसाला कांदा लसूण मसाला हे खायचं नाही, त्याच्यामध्ये पण कांदा असतो, ते लसूण असेल ते खायचं नाही. परत आपण पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, भात थोडा कमी खायचा, पोळी चपाती खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप जण म्हणतात ना एक धान्य फराळ, एक धान्य फराळ म्हणजे काय, तुम्ही गहू असेल बाजरी असेल हे सगळं खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तांदूळ भात कमी खावा, चहा थोडा कमी प्यावा, उष्णताचं नाही करायचं आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ब्रह्मचर्याचं पालन आहे ते करायचं. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय खूप जणांना समजतच नाही. जे सेक्शुअल असेल सेक्शुअल नाही करायचं, वाईट गोष्टी बघायच्या नाही, वाईट गोष्टी हे करायच्या नाही, खाली गादीवर झोपायचं नाही. खूप जण मागच्याच गुरुक्षेत्र पारायण केलं आणि ते काय करा सर्रास गादीवर झोपू लागले, त्यांना कोणी सांगितलंच नाही. गादी म्हणजे गादी, कोणती गादी असू दे, स्पंज असो काही असो काही असो, गादीवर नाही झोपायचं, घोंगडीवर रात्री झोपायचं. कारण की आपल्याला हे सात दिवसामध्ये आपल्या शरीराला थोडा त्रास व्हायला पाहिजे. आपण वर्षभर गादीवर झोपत असतो, वर्षभर सगळं करत असतो, मग ह्या सात दिवसामध्ये थोडं आपल्याला शरीराला थोडं हे व्हायला पाहिजे. थंडी आहे त्याच्यामुळे घोंगडीवर झोपा, नसेल घोंगडी रग असेल ते खाली टाका, चौवाळा टाका, चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यावर झोपायचं. सकाळी लवकर उठायचं, रात्री वाचन झाल्यानंतर रात्री एकदा विष्णू सहस्त्रनाम वाचायचं, रामरक्षा स्तोत्र वाचायचं, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आणि ते केल्यानंतर रात्री झोपी जायचं. दत्त महाराजांना म्हणायचं, महाराज आम्ही आता झोपतोय. गुरुचरित्र वाचन काळामध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या, काय झालं, मनाला दोष द्यायचा नाही. महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही आमच्याकडून करून घ्या. महाराजांना नारळ ठेवायचं आणि तुम्ही आमच्याकडून गुरुचरित्र पारायण करून घ्या असं महाराजांना म्हणायचं. आणि शांततेत वाचायचं. घरामध्ये जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार, घरामध्ये वादविवाद, भांडणं, किरकिरी हे शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळे ते होणार ते शंभर टक्के होत असतं, काही एनर्जी असते ती. म्हणून प्रत्येकाने मनातली भीती दूर करा. तुमचं बा रेंटचं घर असेल काही असेल तरी पण वाचू शकता. लहान लहान मुलं असेल तर मध्ये मध्ये तुम्ही उठू शकता. आता खूप जण म्हणतात आता गुरुचरित्र वाचन करताना मध्येच आम्हाला प्रातिनिधिक किंवा याला जायचं असेल, त्याच्यासाठी एकच सांगतो, अगोदर सकाळी जाऊन यायचं, नाही तरी पण जायचं असेल तुम्हाला तर तुम्ही जाऊन येऊ शकता, परत आंघोळ करून डबल बसायचं. जे आपल्या नैसर्गिक क्रिया आहे त्या दाबायचं नाही, जायचं परत आंघोळ करून बसायचं. या सगळ्या गोष्टी म्हणून ह्या सात दिवसामध्ये गुरुक्षेत्रामध्ये सात दिवसामध्ये आपलं कंट्रोल पाहिजे, आपल्या जेवणामध्ये कंट्रोल पाहिजे, आपल्या झोपण्यामध्ये कंट्रोल पाहिजे, आपल्या विचारशक्तीमध्ये कंट्रोल पाहिजे, सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये पाहिजे. ही क्रिया आहे. सात दिवस आठ दिवस म्हणजे काय, ही क्रिया आहे. आपण ज्या गोष्टी नाही करत त्या गोष्टी करायच्या आपल्याला. काही काही जण चप्पल नाही घालत, काही काही जण बाहेरचं खाणं सोडता, बाहेरचं वाईट बोलणं, लोक त्या सात दिवसामध्ये लोक तुम्हाला खूप निंदा करतील, टीका करतील, नावं ठेवतील, लक्ष द्यायचं नाही.
लक्ष द्यायचं नाही. त्या सात दिवसामध्ये लक्ष द्यायचं नाही. कोणाला उलटून बोलायचं नाही, कोणाला चांगलं बोलू नका आणि कोणाला वाईट बोलू नका. सात दिवस महत्वाचे. दत्त महाराज आपली परीक्षा बघत असतात की आपण महाराजांसमोर कसं वागतो आणि महाराजांच्या माघारी आपण कसं वागतो, या दोन गोष्टी आहे. म्हणून आपल्या मनात पण काही प्रश्न असेल त्याच्याबद्दल मी पूर्ण युट्यूबची मालिका बनवणार आहे. आणि गुरुवारी, उद्या गुरुवार आहे, उद्या रात्री साडेनऊ वाजता आपण गुरुचरित्र पारायणाबद्दल आपल्या मनातील शंका याच्यावर आपण YouTube channel Shriketan kulkarniवर आपण लाईव्ह घेणार आहोत. त्यावेळेस प्रत्येकाने यावं, आपल्या सगळ्या शंका निरसन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.